जय जय रामकृष्ण हरी. महाराष्ट्राच्या संत परंपरेत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे आपल्या आत्म्याला स्पर्श करणारी गीते आहेत. आज आपण पाहणार आहोत एक असा अभंग जो अहंकार आणि मीपणा आणि मानवी दोषांवर प्रकाश टाकतो. तुकाराम महाराज सांगतात, जेथे मीपणा नाही तेथे पांडुरंगाचा खरा वास आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओ सुरू सुरू करण्याआधी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, तुम्हाला हा व्हिडिओ वाटत असेल तर की आपलं जीवन बदलण्यासाठी संतांची शिकवण आवश्यक आहे, तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपुले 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 म्हणती लोक, तुका म्हणे हेची दुःखे, जेथे नाही मीपणा तेथे वसते पांडुरंगा. आपुले आपुले लोकी म्हणते, तुका म्हणे हेचे दुःखी. माणसाचा सर्वात मोठा दोष म्हणजे माझं माझं म्हणायचं. जमीन, पैसा, घर, मुलं, आपण सगळं आपलं म्हणतो, पण खरं पाहता ते आपल्याकडे फार काळ टिकत नाही. वाळूत किल्ला बांधला की थोडा वेळ थोड्या वेळात तो लाटांमध्ये कोसळतो, पण माझं म्हणणं हे क्षणभंगूर आहे. महाराज सांगतात, आपुले आपुले म्हणणारे लोकच दुःखी आहे, कारण ज्याला जास्त मालकीची भावना आहे त्यालाच गमावण्याची भीती सतत सताव सतावते. म्हणूनच खरी शांती मिळवायची असेल तर आपुलपण सोडून द्यावायचं असतं. जेथे नाही मीपणा तेथे वसते पांडुरंगा. तिथे तुकाराम महाराज म्हणतात, जिथे मीपणा, अहंकार, स्वतःचं मोठेपण नाही तिथेच ईश्वर वसतो. देवाला मोठ्या महाला सोन्याच्या सिंहासनावर बसवण्याची गरज नाही. देव त्या साध्या अंतःकरणात वसतो. जे अहंकार ही दृष्टांत रिकामा भांड अहंकारहित आहे. म्हणजेच रिकामा भांड पाण्याने भरता येतं, पण आधीच भरलेलं भांड भरता येत नाही. तसंच अहंकाराने भरलेलं मन देवाला सामावून घेत नाही. जिथे मीपणा सोडला तर हरिपणा प्रकट होतो. महाराजांनी स्वतःच्या जीवनातून हे दाखवलं. त्यांनी व्यापार, घर, संपत्ती सगळं सोडलं आणि विठ्ठलाच्या पायांशी अहंकार शून्य ठेवून केला. आपल्या दैनंदिन जीवनात आपण नेहमीच म्हणतो, माझं घर, माझं कुटुंब, माझी नोकरी. पण खरी गोष्ट अशी आहे की की काही आपलं नाही, हे सगळं क्षणिक आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, अहंकार आपल्या देवापासून दूर नेतो, तर नम्रता आपल्याला देवाजवळ नेतो. आज ऑफिसमध्ये, समाजात, राजकारणात मी मीचपणा मोठा, हा मीच मोठा ही वृत्ती वाद निर्माण करते. पण जर माणूस नम्र झाला तर नातेसंबंध गोड होतात आणि आयुष्य शांत होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, मीपणा नाहीसा झाला की पांडुरंग पांडुरंगाचं वास्तव्य आपल्याला मनात येतं. केवळ अध्यात्म नाही तर जीवन जगण्याचे खरं तत्वज्ञान आहे. मित्रांनो, तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला शिकवते की की खरा आनंद बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. पण त्यासाठी एक अट आहे, अहंकार सोडा, मीपणा जोडा. जेव्हा मन नम्र होतं तेव्हा देव स्वतः येऊन त्यात वास करतो. जर तुम्हाला ही शिकवण भावली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमचा अनुभव कॉमेंट्समध्ये नक्की लिहा आणि मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. संत साहित्य, अभंग आणि आध्यात्मिक विचारांवर आधारित आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.